नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अग्निशमक गाडीला अडथळा, आठवडा बाजारामुळे वाहतूक कोंडी, समाजसेवक विकास सोमेश्वर जखमी. अंबरनाथ पश्चिमेतील कोसगाव येथे गैबनशाह वली दर्गासमोरील मैदानात शुक्रवारी आठवडा बाजार भरतो. या बाजारामुळे वाहतूक कोंडी होऊन काल रात्री अग्निशमक गाडी अडकली. गर्दी हटवीत असताना शिवसेनेचे विकास सोमेश्वर यांचा तोल जाऊन ते फेरीवाल्यांच्या गाडीवर पडले आणि त्यांच्या डोक्याला मार लागून चार टाके पडले. या घटनेनंतर सोमेश्वर यांनी इशारा दिला आहे की पुढील शुक्रवारी हा बाजार लावला तर आम्ही स्वतःहून हटू.
नमस्कार, मी विकास हेमराज सोमेश्वर. आज अ, संध्याकाळी साडेसात वाजता माझ्या घरापासून ते मी स्टेशन जायला निघालो माझ्या गाडीने. तर इथं जे फ्रायडे मार्केट लागतो या कोसगाव दर्ग्यासमोर जे ग्राउंड आहे त्यावर आणि त्या मैदानावर लागताना रोडवर सुद्धाही काही धंदेवाले आपले धंदे लावतात आणि त्यामुळे इथं पंधरा पंधरा वीस वीस मिनटं गाडीचा ट्रॅफिक जाम होतो. तर मी माझ्या घरातून निघताना इथं दर्ग्यासमोर एक फायर ब्रिगेडची गाडी पंधरा ते वीस मिनिटापासून ते अडकलेली. तर ते फायर ब्रिगेडची गाडी बाहेर काढण्यासाठी मी आणि माझे सहकारी काही खाली उतरले. उतरल्यानंतर ते ट्रॅफिक क्लिअर करताना त्यामध्ये जे काही दोन चार महिला होत्या त्या जरा ट्रॅफिक क्लिअर धावपळ झाली, धावपळ झाली, मला एक धक्का लागला, धक्का लागला आणि इथे कोपऱ्याला फ्रूटची गाडी आहे, त्या फ्रूटच्या गाडीच्या किनाऱ्यावर एक त्यांनी स्टूल टेबल लावलेलं, त्या टेबलचा धक्का इथं मला लागलाय. मला चार टाके इथं लागले, एवढं मला इथं रक्त बिक्त निघालंय. ह्या चार टाक्यामुळे मला चार टाके लागले, त्याला काही मला प्रॉब्लेम नाहीये. पण या व्हिडिओ मार्फत <clears throat> Ambernath police स्टेशनला सिनियर साहेब माननीय श्री सय्यद साहेबना सांगू इच्छितो, तसेच अंबरनाथ नगर परिषदचे अनधिकृत बांधकामवाले संके साहेबांना मी सांगू इच्छितो, आज शुक्रवार आहे, पुढच्या शुक्रवार जर इथं हा धंदा लागला, आज मला इथं चार टाके लागलेत, या धंद्यावाल्याला मी आठ टाके लावणार. प्रेमाने सांगतोय की ह्या धंदा इथं जो लावतात ते बंद करा, कारण की त्यामुळे लोकांना त्रास होतोय. अर्धा अर्धा एक एक तास इथं गाड्या थांबतायत आणि ॲम्ब्युलन्स थांबतायत, त्या फायर ब्रिगेडची गाडी पण थांबतायत. मला वाटतं एक पंधरा वीस दिवसापूर्वी इथून अं, मोहन सबरीमधून एक गाडी निघालेली ॲम्ब्युलन्सची, तो पेशंट सिरियस होता. तर इथं चिंचपाडा चौक ते ते गाडीचं ट्रॅफिक वाय केफे पर्यंत होता. आम्ही तिथं जाऊन ते गाडी फिरवली, मोहन मोहनच्या मागच्या गेटने ते कुंटोली मार्फत ते गाडी पाठवली. तर मी फक्त एवढं सांगू इच्छितो की पुढच्या शुक्रवारी इथं हा बाजार लागला तर हा बाजार जर पोलिसांनी आणि तसेच अंबरनाथ नगर परिषदेने हा बाजार उठवला नाही तर माझा तेवढी ताकद आहे की हा मी बाजार उठून दाखवणार. आज मला लागलाय, उद्या कुठलं उद्या कुठल्याही गोरगरिबांना लागू शकतो. जर आता चार पाच दिवसापूर्वीच I T I समोर एक प्रकार घडलाय, स्पीड ब्रेकरमुळे एक मृत्यू देखील झालेला आहे. तर अंबरनाथ पोलीस स्टेशन आणि अंबरनाथ नगरपालिका इथं एखादा मृत्यू होण्याची वाट बघता की काय? येणाऱ्या शुक्रवारी त्याच्या पुढच्या शुक्रवारी जर तोपर्यंत इथं जर धंदा बंद झाला नाही, त्या लोकांना इथं उठवलं नाही, तर मला माझा तेवढी धमक आहे, मी उठून दाखवणार.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.